आज शहर वाहतूक शाखा चाळीसगाव व शहर पोलीस स्टेशन चाळीसगाव असे संयुक्तपणे अल्पवयीन मुलांनी गाडी चालविणे विना लायसन्स गाडी चालविणे ट्रिपल सीट वाहन चालविणे दारू पिऊन वाहन चालविणे इत्यादी वाहन चालकांवर कारवाई करण्याची सुरुवात करण्यात आली त्यामध्ये दिवसभरात पंचावन्न केसेस करून एक्केचाळीस हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या आठ वाहन धारकांवर कारवाई करण्यात आली आहे कारवाई करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एक शिंगे सहाय्यक फौजदार बोरसे भोसले प्रताप पाटील पोलीस हवालदार रावसाहेब पाटील शिंदे जाने पोलीस शिपाई देशमुख तारडे जाधव मोरे आदी वाहतूक शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून ही कारवाई केली आहे यापुढेही अल्पवयीन मुलांनी गाडी चालविणे विना लायसन गाडी चालविणे ट्रिपल सीट वाहन चालविणे दारू पिऊन वाहन चालविणे यावर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येणार आहे तरी पालकांनी अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यासाठी देऊ नये अशा पालकांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे प्रदीप शिंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा चाळीसगाव